लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
पहिल्यांदा तर मी तुमच्या चॅनलचं माध्यमातून लोकांना एवढंच मला कळवायचं आहे, काय आमचे कार्यसम्राट आमदार कालिदास कोळंबकर साहेब जे आहेत, त्यांच्याकडनं संपूर्ण वडाला विधानसभेची जनता, शिवडी विधानसभेची जनता आणि संपूर्ण मुंबईकर सगळ्यांना मी दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा पाठवतो. आणि अंतकरणापासून लोकांनासुद्धा मी सांगतोय, गेल्या कित्येक वर्ष आपण फटाके वाजवतात, पण त्या फटाकेमध्ये जे फटाके अनधिकृत आहेत ते फटाके आपण वाजवायचं बंद करावं. आणि लोकांना जे प्रदूषणबद्दल जास्त त्रास व्हायला लागले आहेत, जसे आपले दम्याचे पेशंट असतात किंवा हार्टचे पेशंट असतात, म्हातारे असतात, त्या लोकांना, तर ते सगळं बघून आपण दीपावलीची साजरा करावी मोठ्या उत्सवनी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या सगळ्यांचा प्रेम आमदार कालिदास कोळंबकर साहेबांसोबत असलं पाहिजे. आणि आमच्या वॉर्डचे जे 206 वॉर्ड आहे, त्यांचे वॉर्ड अध्यक्ष बाळासाहेब मुंडे यांच्याकडनं सुद्धा तुम्हाला वॉर्ड 206च्या संपूर्ण जनतेला मी दीपावलीची लाख लाख शुभेच्छा पाठवतो. आणि मी BJP Mumbai अल्पसंख्याक सेक्रेटरी मोहम्मद हसन, माझ्याकडनं सुद्धा तुम्हाला सगळ्यांना, मुंबईकरांना आणि संपूर्ण महाराष्ट्रकरांना दीपावलीची लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.